आज अनेकांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. सकाळचे 7:30 वाजता आहेत आणि आपण पाहू शकतो आज लेण्याद्री या ठिकाणी आपण आहोत. लेण्याद्री येथे जुन्नर विधानसभा जी 195 नंबरची विधानसभेचा जो मतदारसंघ आहे त्याची मतमोजणी आज सुरू होणार आहे. 8 वाजता बरोबर या मतमोजणीला सुरुवात होत आहे. पोलीस प्रशासन असेल, त्यानंतर महसूल विभागाची यंत्रणा असेल, या सर्व यंत्रणा सुसज्ज अशी सज्ज झालेली आहे. आपण पाहू शकतो की मोठा पोलीस बंदोबस्त, त्याचप्रमाणे मोठा स्टाफ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि काही वेळातच या जुन्नर विधानसभेच्या निकालाला सुरुवात होणार आहे. सकाळी 8 वाजता सुरुवात होऊन पहिली फेरी कदाचित अर्ध्या तासाच्या आतच आपल्याला ऐकायला मिळेल आणि आपण दिवसभर किंवा दुपारपर्यंत हा निकाल स्पष्ट होणार आहे आणि आपण पाहणार आहोत आपला आवाज सोबत या निवडणुकीचं विश्लेषण. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, लेण्याद्री.